नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे ब्रोकोलीपासून भाजी. जास्त तर ही ब्रोकोली बॉईल करून सूप किंवा सलाड म्हणूनच खातात. डाईट करणारी लोक ही ब्रोकोली डेली खातात, ते सूप किंवा सलाड म्हणून खातात. पण मी आज एक वेगळ्या पद्धतीत भाजी बनवून दाखवलेली आहे, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. इथे ब्रोकोली घेतलेली आहे आणि ती मी अगोदर अशी साफ करून घेतलेली आहे, अशी लांब लांब कट करून घेतलेली आहे. नंतर ती स्वच्छ धुवून वगैरे घेतली. त्यानंतर मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये अगदी 1 ते 1.5 चमच्यात होईल एवढं तेल घातलं आणि त्याच्यामध्ये ही ब्रोकोली मी अगोदर फ्राय करून घेतली, म्हणजे याचा पूर्ण कच्चापणा असा घालवला. ही ब्रोकोली मी जास्तसुद्धा शिजवून नाही घेतली, अगदी 2 मिनिटे फ्राय करून घेतली. त्यानंतर आता मी ते ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घातले. इथे मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर असं घेतलेलं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी पहिले जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर इथे मी लांब चिरून कांदा घेतलेला आहे. कांदा पहिले घातला आणि हा कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घेतला. आता हा कांदा थोडासा लालसर परतून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातली. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि इथे लसणाच्या मी 8-10 पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यासुद्धा चेचूनच घातलेल्या आहेत. आता इथे लसूण मिरची मी कांद्याबरोबर थोडंसं परतून घेते. इथे थोडंसं हे परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो घेतलेला आहे. इथे मी 1 टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. आता मी टोमॅटोसुद्धा ह्या कांद्यामध्ये परतून घेते, थोडा वेळ एकदम मऊ होईपर्यंत असं परतून घेते. इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची वगैरे सर्व परतून झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये वाटाणे घेणार आहे. इथे मी हे ग्रीन पीस घेतलेले आहे. इथे हे ग्रीन पीस मी स्वच्छ धुवून घेतले. 1 वाटी ग्रीन पीस घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे हवेत तेवढे तुम्ही घेऊ शकता. इथे हे ग्रीन पीस थोडेसे तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे मसाले घालून घेणार आहे. त्यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मिरची पावडर घातलेले आहे, कारण अगोदरसुद्धा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या हिशोबानं तुम्ही मिरची पावडर घालू शकता. त्यानंतर इथे धना जिरा पावडर 1 चमचा घातलेला आहे आणि गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आता मी चवीनुसार याच्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे सर्व मसाले थोडेसे मी परतून घेते. इथे घातलेले सर्व मसाले तेलामध्ये थोडेसे परतून घेतल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये ब्रोकोली घालते. जी मी फ्राय करून ब्रोकोली ठेवलेली आहे ती ब्रोकोली घालते आणि ग्रीन पीससुद्धा अगदी 2 मिनिटात शिजतात, त्यामुळे इथे ही भाजी पटकन तयार होते, कारण ब्रोकोलीसुद्धा आपण फ्राय करून घेतलेले आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये पाणी बिलकुलसुद्धा घालायचं नाही, बिना पाण्याची मी ही भाजी शिजवणार आहे. ही भाजी मी वाफेवरतीच शिजवणार आहे. आता ह्या भाजीमध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते आणि झाकण लावून मी वाफेवरतीच ही भाजी शिजवून घेते. अगदी 5 मिनिटात ही भाजी बनून तयार होते.
आता इथे मी झाकण लावून 5 मिनिटे ठेवून दिलेली होती. ही भाजी शिजून तयार झालेली आहे. एकदम छान अशी सॉफ्ट ही भाजी बनून तयार झालेली आहे. जास्त तर आपण ब्रोकोलीची भाजी कधी बनवत नाही, फ्लावरचीच भाजी बनवतो. पण तुम्ही ही ब्रोकोली आणून भाजी बनवून पहा, खूप टेस्टी भाजी लागते आणि भरपूर प्रमाणात याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि अगदी पटकन होते आणि चवीला एकदम फ्लावरपेक्षाही खूप छान लागते. फ्लावरचा एकतर वास येतो, पण ह्या भाजीचा बिलकुलसुद्धा असा उग्र वास येत नाही. एकदम टेस्टी ही भाजी लागते. मग कशी वाटली तुम्हाला ह्या ब्रोकोलीच्या भाजीची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि ही तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, मस्त खा.